हॅलो, माय जर्नीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सर्वात प्रसिद्ध असलेल्या आणि सर्वांना माहीत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अर्थात पूर्वीचंच victoria terminus बघायला आलेलो आहोत. आता तुम्हाला वाटेल ह्यात काय बघण्यासारखं आहे, रोजच तर आपण बघतो. पण नुसतं आपण हे बघणार नाही आहोत, तर ह्याच्याबरोबर काही ह्याच्या रंजक गोष्टी पण ऐकणार आहोत. तर आता आपण बघायला सुरू करूयात. या स्थानकाच्या खास वास्तुशैलीमुळे सन 2004मध्ये या स्थानकाचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये करण्यात आला. 16 एप्रिल 1853 रोजी भारतातील पहिली रेल्वे बोरीबंदर स्टेशनवरून ठाणेपर्यंत सुरू झाली. The Great Indian Peninsular Railway या कंपनीमार्फत या सर्व रेल्वेचं व्यवस्थापन केलं जात होतं. पुढील काळामध्ये जसजसा रेल्वेचा विस्तार होत गेला तसतसा ब्रिटिशांना आपल्या मालाची ने आण करणे आणि व्यापारासाठी mumbai हे सर्वात योग्य ठिकाण होतं. त्यामुळंच त्यांनी या भागामध्ये एक मोठं रेल्वे स्टेशन बांधण्याचा निर्णय घेतला. सन 1861पासूनच ह्याच्यासाठी जागा शोधणे, विस्तारित जागा घेणे वगैरे सगळे कामकाज सुरू झालं. परंतु प्रत्यक्ष आर्किटेक्टची नेमणूक आणि कामकाजाला सुरुवात 1878मध्ये झाली. या इमारतीचे डिझाईन आणि रचना British architect cum engineer Frederick William Stevens यांनी केली आणि ह्या बांधकामाला एकूण 10,40,248 रुपये खर्च आला. Italian Gothic style, Roman architecture आणि भारतीय वास्तुकला यांचा सुंदर मिलाफ या स्टेशनच्या बांधकामामध्ये आपल्याला दिसून येतो. भारतीय वास्तुकला आणि इटालियन किंवा व्हिक्टोरियन गॉथिक स्टाईल यांचं एकत्रीकरण करून डिझाईन तयार करण्यासाठी आणि तेथील वेगवेगळे शिल्प बनवण्यासाठी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे विद्यार्थी आणि तिथले फॅकल्टी तर यांची मदत घेतली. येथील सर्व शिल्पे ही प्रामुख्याने जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे स्टुडंट आणि तज्ज्ञ यांनी बनवलेली आहेत. भारतीय आर्किटेक्ट सीताराम खंडेराव वैद्य व त्यांचे सहाय्यक एम. एम. जनार्दन सुपरवायझर यांनीसुद्धा या वास्तूच्या रचनेमध्ये योगदान दिले आहे. सन 1878 साली या स्टेशनचे बांधकाम सुरू झाले आणि 1 जानेवारी 1882 रोजी क्लास 3 आणि क्लास 4साठीचे बॉम्बे पॅसेंजर स्टेशन हे सुरू झाले. सन 1887 साली या भव्य दिव्य इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले आणि त्याच वर्षी महाराणी व्हिक्टोरियाचा राज्यारोहणाचा 50वा वाढदिवस म्हणजेच गोल्डन ज्युबिली असल्यामुळे यावर्षीच याचं उद्घाटन झालं.
त्यामुळे स्टेशनचे नामकरणही victoria terminus असं केलं गेलं आणि तिथं एक महाराणी व्हिक्टोरियाचा पुतळासुद्धा बसवला होता. स्वातंत्र्योत्तर कालामध्ये तो पुतळा हटवला गेला आणि दुसरीकडे स्थानापन्न केला गेला. बहुतेक तो राणीच्या बागेमध्ये ठेवला गेला होता असं म्हटलं जातं. सुरुवातीच्या काळामध्ये या स्टेशनवर एकूण 6 प्लॅटफॉर्म होते. नंतर 1929मध्ये या स्टेशनचं मोठ्या प्रमाणावर नूतनीकरण करण्यात आलं आणि एकूण 13 प्लॅटफॉर्मची संख्या झाली. त्याच्यानंतर आता सध्या एकूण 18 प्लॅटफॉर्म आहेत, हे सगळ्यांना माहीतच आहे. या स्टेशनच्या प्लॅटफॉर्मचे इलेक्ट्रिफिकेशन करण्यात आले आणि 3 फेब्रुवारी 1925 रोजी भारतातील पहिली इलेक्ट्रिक ट्रेन ही victoria terminus ते कुर्ला हार्बर या स्टेशनच्या दरम्यान धावली. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे अपडेशन आणि नूतनीकरण हे सुरूच आहे. ते एकूण 18 प्लॅटफॉर्म आहेत. त्यापैकी 1 ते 7 हे लोकल ट्रेनसाठी आहेत आणि त्याच्यानंतरचे 18पर्यंतचे हे बाहेरच्या ट्रेनसाठी आहेत. भारतातलं अत्यंत गजबजलेलं रेल्वे स्टेशन म्हणून या स्टेशनचं नावलौकिक आहे. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातील अनेक घटनांचं साक्षीदार हे स्टेशन आहे. अगदी अगदी काल परवापर्यंतचा 2008चा टेररिस्ट अटॅकसुद्धा या स्टेशननी पाहिलेला आहे. तर काही कारणामुळं बराच वेळ थांबावं लागलं किंवा वेटिंग करावं लागलं किंवा आपली ट्रेन उशिरा येणार असेल, बराच वेळ थांबायचं असेल तरीसुद्धा इथं कंटाळा येत नाही, कारण हे सतत हलणारं स्टेशन आहे. मला राज्यराणी एक्सप्रेसनं नांदेडला जायचं होतं, म्हणून मला एक 3 तास इथं वेट करायचं होतं. वेट करायचं असल्यामुळं मी थोडंसं स्टेशन बघितलं आणि काही गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या, म्हणून ह्या व्हिडिओद्वारे ह्या काही काही गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. रेल्वे स्टेशन, त्यातही असं गजबजलेलं रेल्वे स्टेशन म्हणजेच एक तटस्थपणे निरीक्षण करण्यासाठी एक चांगली संधी असते. आपण बाहेरचं जग निरीक्षण करत असतानाच नकळतपणे आपल्या अंतर्मनातही आपण निरीक्षण करायला सुरू करतो आणि बऱ्याच गोष्टी आपल्याच आपल्याला सापडतात. त्यामुळं असा मिळालेला एकांत गजबजलेल्या ठिकाणचा हे एक वेगळाच आनंद देऊन जातो, नाही का?